रंगदेवता व तमाम नाट्यरसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून Atma Malik English medium Gurukul and junior college Kokamthan सविनय सादर करीत आहे लघुनाटिका स्वच्छम राज्यम.
चंदा मामा सो गए, सूरज चाचू जागे, देखो पकड़ो यारो, घड़ी के कांटे भागे. एक कहानी खत्म तो दूजी शुरू हो गई मामू, सुबह हो गई मामू,
मामू मामू सुबह हो गई मामू मामू रे मामू.
गलिच्छ राज्याचे खाऊ गदळे, बालिश बेअक्कल निर्लज्ज गणमने, सनकी अक्कल शून्य महाराज उठत आहे हो.
नानी को
लीकेज से बचाए, अच्छी नींद दिलाए, नानी को
खामोश! प्रधानजी, हा काय गोंधळ चालू आहे?
जी महाराज, जी महाराज. सांगतो महाराज, सांगतो महाराज, परंतु मला एक सांगा, गेल्या चार दिवसांपासून तुम्ही आंघोळ केलेली नाहीये, आज मी आंघोळ नाही करणार आहे का?
प्रधानजी, आम्ही गोळ्या घेतल्यात ना.
जी महाराज, जी महाराज,
प्रधानजी, आपल्या राज्यातला कारभार कसा चालू आहे?
जी महाराज, जी महाराज. फर्स्ट क्लास महाराज.
Third class. प्रधानजी, आपले राजकुमार कुठे आहेत?
राजकुमार
बाबा बाबा बाबा.
अरे मी नाही रे तुझा बाबा, तो तुझा झाडा.
बाबा बाबा बाबा. आले माझे सोन्या, आले माझ्या बापड्या. काय खायचंय? प्रधानजी, प्रधानजी, राजकुमारला पिझ्झा खाऊ घाला आणि थोडा आम्हाला बी आणा.
अरे जी महाराज, जी महाराज, महाराज, जी महाराज. झाडे किती खातो महाराज? महाराज, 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 तुमच्या भेटीसाठी राज्याचे वैद्य अधिकारी आलेले आहेत.
बोलवा आतमध्ये
जी महाराज. बुवा, हो वैद्य बुवा, अहो तू इकडे इकडे इकडे.
आओ तुम्ही इथं बरं झालं आवाज दिला हो, नाहीतर आम्ही निघून गेलो असतो.
हो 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 पण हो हो
अहो सातवा महिन्यात चालू हा, पुढच्या महिन्यात मला भेटायला या.
काय सातवा?
अहो जुलै चालू आहे, यावेळी मी फार बिझी आहे, ऑगस्ट मध्ये मला भेटायला या.
अहो पण मला काय नाही झालं हो. महाराज तिकडे बसले, तुम्ही त्यांच्याशी भेट घ्या ना हो.
सरी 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 महाराज तुम्ही जायचो.
हो सॉरी. विचारतो विचारतो.
वैद्य बुवा, आपल्या दवाखान्याचा कारभार कसा चालू आहे? महाराज महाराज, पाचशे लोकांना टायफॉइड झाला आहे, पाचशे लोकांना कावीळ झाली आहे, पाचशे लोकांना कोरोना झालाय, बाकी सगळं मजेत. अजून काय? अजून पाचशे लोकांना थंडी ताप झालाय, पाचशे लोकांना हागवाय लागली, बाकी सगळं मजेत आहे. नक्कीच कारण काय?
महाराज बघतो महाराज. महाराज, गावकऱ्याची तुमच्यापासून काहीतरी मागणी आहे.
बोलवा आतमध्ये त्यांना.
जी महाराज. जोडी हाजीर हो.
महाराज, आता आपल्या राज्यामध्ये पिण्याच्या पाण्याची पंचायत झाली हो महाराज.
महाराज, आपल्या राज्यातल्या महिला तुमच्या कपड्या नदीत धुतात महाराज, नदीत धुतात. एवढंच का महाराज, तुमचे हत्ती, घोडे, उंट, गाय, बैल, पोरं, सोरं, गोरं, ढोरं सगळ्यांना नदीच्या पाण्याचे गटार बंद बुचकळून जातात.
महाराज, आता पिण्याचं पाणी म्हणजे गढूळाचं पाणी झालं महाराज.
गढूळाचं पाणी.
महाराज, पुढच्या जोडीला हाजीर करू का? पुढची जोडी हाजीर हो.
महाराज, आपल्या राज्यातली सफाई कर्मचारी काहीच काम नाही करत हो महाराज. नुसत्या ड्युट्या पूर्ण करतात, साफसफाई करत नाही हो महाराज.
महाराज, आपल्या राज्यात जागोजागी कचऱ्याचा डोंगर झालाय महाराज.
तेच लोक आपल्या राज्याची नवी ओळख होईल हो महाराज.
दुसरी देशातली लोक आपल्या राज्यात कचऱ्याचे डोंगर बघायला येतील महाराज.
ते लोक उलट्याच्या नद्या मारतील हो महाराज. काहीतरी करा महाराज, काहीतरी करा.
या तुम्ही.
या महाराज, पुढच्या जोडीला हाजीर करू काय?
करा.
पुढची जोडी हाजीर हो.
महाराज, आपल्या राज्यातील आचारी आंघोळ करतात की जेवण बनवतात, त्यांच्या अंगाची केस सगळी भाजीमध्ये सापडतात महाराज. काहींची पांढरी, काहींची काळी, कधी कधी तर निशा मेहंदी लावले तांबडे केस सापडतात महाराज. महाराज, कालच माझ्या पोराचं ऑपरेशन झालं, पोटाचं ऑपरेशन झालं, एवढी मोठी भांडी घासण्याची तार निघाली हो महाराज. काहीतरी करा महाराज, काहीतरी करा.
या या या. महाराज, पुढच्या जोडीला हाजीर करू का?
अरे
पुढची जोडी हाजीर.
महाराज, मला तर सांगता बी येईना, सहन बी होईना महाराज. आपल्या राज्यातल्या शौचालयाची अवस्था एका गावातल्या हागणदारीपेक्षा वाईट झाली आहे महाराज.
शौचालय वेळोवेळी साफ न केल्यामुळे शौचालय तुंबले महाराज, ते तुंबले.
महाराज, काल इतका घाण वास येत होता, पूर्ण साडेसात लोक बेशुद्ध पडले महाराज.
साडेसात
महाराज, सात मोठ्या माणसाने एक छोटा मुलगा महाराज.
हात धुण्याचे तर सोडा, महत्वाचा भात धुण्या इतके सुद्धा पाणी नाहीये महाराज.
काहीतरी करा महाराज, काहीतरी करा.
या तुम्ही या.
प्रधानजी, याचा उपाय काय? वैद्य बुवा, याचा उपाय काय?
थांबा महाराज, थोडा विचार करतो. प्रधानजी. महाराज, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की आपण आपल्या राज्याच्या लोकांना अस्वच्छतेमुळे होणारे दुष्परिणाम सांगायला लागतील.
वैद्य बुवा, महाराजांचं म्हणणं आहे अस्वच्छतापणामुळे काय काय होतं?
काय काय होतात? अहो, सगळेच आजार रोग या अस्वच्छतेमुळे होतात महाराज. कोरोना, डेंग्यू, टायफॉइड, गोडची ताप, अजून बरेच काही आजार या अस्वच्छतेमुळे होतात महाराज.
प्रधानजी, महाराजांचं म्हणणं आहे अस्वच्छता म्हणजे काय?
महाराज, अस्वच्छता म्हणजे रोज आंघोळ न करणे, रोज दात न घासणे, धुतलेले कपडे अंगात न घालणे, अंगाला आलेले घाम हातानेच पुसणे आणि त्याच हाताने खाजडणे आणि सलग अंग खाजवणे, याला म्हणतात अस्वच्छता.
प्रधानजी, आम्ही तुम्हाला अस्वच्छता म्हणजे हे सांगायला लावलं होतं, आमची सवय नाही.
अहो महाराज, यालाच तर म्हणतात अस्वच्छता.
असं का? तर आम्हाला बी बदलावं लागल. नेमका याचा उपाय काय?
महाराज, आपण आपल्या राज्यातल्या सर्व पाण्याच्या टाक्या स्वच्छ धुवून घ्यावे व त्यात मेडोक्लोर नावाचं औषध टाकावे व ते पाणी उकळून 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 गार करून पिण्यासाठी वापरावे.
आणि महाराज, शिंका आल्यावरती व खोकला आल्यावरती रुमालाचा वापर करावे.
महाराज, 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 मऊ मऊ साबणाने मस्त मस्त आंघोळ करायची, सुंदर सुंदर गन पावडर करायचा.
तसेच महाराज, जेवणा अगोदर हात धुवून घ्यावे.
कशाने?
खाने से पहले सदा हाथ धोना, कभी ना भूलेंगे हो. करो या बात, पानी में दो, डेटॉल डेटॉल हो.
तसेच स्वयंपाकाच्या वेळी हातात ग्लोव्ज घालून व वाटण्यासाठी चमच्याचा वापर करावे.
प्रधानजी, आजच आपल्या राज्यात स्वच्छतेचे पूर्ण नियम लागू करा आणि आमची बी आंघोळीची सोय करा.
जी महाराज.
वैद्यबुवा, आज सगळे राज्य स्वच्छ करून टाकू.
महाराज महाराज महाराज, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यावर आपलं राज्य कोणासारखं होईल माहिती आहे का?
कोणासारखं?
विश्वात्मक जंगलीदास महाराज आश्रमासारखं.
दहा हजार विद्यार्थी शिक्षक असून सुद्धा प्रतिकडं स्वच्छ आहे.
संत कृपा आशीर्वाद त्यांच्या जगभरात डंका वाजतो.
तसेच महाराज, आपलं पण राज्य जगभरात दंग वाजेल.
संतांनी देखील म्हणलं आहे, राहील ज्याच्या घरी देव राहील त्याच्या दारी.
स्वच्छता राहील ज्याच्या घरी, देव येईल त्याच्या दारी.
सादर झालेल्या लघुनाटिकेमध्ये राजाच्या भूमिकेत आहेत समर्थ आवाळे, प्रधानाच्या भूमिकेत श्लोक महामाने, सेवकांच्या भूमिकेत मोहित गरासे आणि सुमित गरासे, वैद्यबुवांच्या भूमिकेत युग गणोरे, राजकुमारांच्या भूमिकेत हर्षित पाटील, तसेच गावकऱ्यांच्या भूमिकेत आयुष दौंड, ईशान अमृतकर, आदित्य भोसले, आराध्य वायकर, समर्थ गव्हाणे, रोहन आव्हाड, संग्राम नलावडे, संदेश ढोकणे. तसेच रंगमंच व्यवस्था ज्यांनी केली ते सर्व गुणवंत विद्यार्थी हितेश जैन, कार्तिक बागुल, दर्श वारे, सूरज पाटील. आपण सर्वांनी ही लघुनाटिका शांतपणे ऐकलीत त्याबद्दल धन्यवाद.